याची चाल हळूहळू तिरपा चालत होता बाळू, त्याचे बाईवर नजर पडली. तसा सुना सुन्या बोळात डाव ठेवून मनात त्यानं तिला हेरली. तिथं कुणी नाही पाहून उगाच चष्मा काढून रुमाल फिरवून हातान शीळ किती वाजवी जोरान. भावनेच्या जोशात वासनेच्या भरात त्यानं तिला ओढली. तसा सुन सुन्या बोळात डाव ठेवून मनात त्यानं तिला हेरली. माग तीन गरकन वळून हातात हात घेऊन चप्पल काढून रागान गालात दिली चढवून. तिचा अवतार पाहून बाळू गेला गोंधळून, त्याला पळता भुई कमी पडली. तसा सुन्या सुन्या गोळात डाव ठेवून मनात त्यानं तिला हेरली. याची चा.